मृत्यूचा सापळा म्हणून ज्या रस्त्याची ओळख असा भिवंडी वाडा रोड, या भिवंडी वाडा रोडवर प्रवास करण्याच्या आनंदाची बाब म्हणजे इथे रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे वर्क इन प्रोग्रेस लिहिलेलं आहे, गो स्लो. तर आपण पाहूया तर पुढे आणखी कामाची जी सुरुवात झाली ती कशी येते. हे बघा, वर्क इन प्रोग्रेस, रस्त्याचे काम सुरू आहे. बघा, भिवंडी वाडा बस चाललेली आहे. कोणी गुटखा खाऊन कागद बाहेर टाकले आणि हे बघा कामाला सुरुवात कशी झालेली आहे ते तुम्हाला दिसत असेल. दोन साईड रस्ता उकरून ठेवलेला आहे. bhiwandi wada road जे उकरलेलं आहे ते सर्व इकडे या बाजूला रस्त्याच्या साईडला आणून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता जेसीबी देखील लावलेले आहे, जेसीबी खणण्याचं काम करीत आहे. म्हणजे सतत या रस्त्यावरनं आवाज उठवून सतत या रस्त्यावरचे व्हिडिओ बनवून बनवून शेवटी शेवटला का होईना जाग आलेली आणि कामाला सुरुवात झालेली आहे रस्त्याच्या. भिवंडी वाडा रोड ज्याला मृत्यू सापळा म्हणून ज्याची ओळख निर्माण झालेली आहे. आता कदाचित आता काय लगेच त्याचा परिणाम होणार नाही, थोडा वेळ जाईल, परंतु सहा महिने वर्षभरानंतर का होईना थोडाफार प्रवास हा सुखद होईल, थोडा सुखद राहील. आता आत्ताच्या घडीला प्रवास इथला म्हणजे खूप जीवघेणा प्रवास असतो. हे पाहू शकता तुम्ही, काम सुरू आहे, जेसीबी लावलेली आहे. बघा रस्ता कसा उकरून ठेवला जात आहे. बघा इथे तर काम झालेलं देखील आहे, पण ते काम जे व्हायला पाहिजे जसं तसं दिसत नाही आहे. कधी या कामाचा पहिला काहीतरी भाग असू शकतो की याच्यानंतर याच्यावर पुन्हा दुसरे एखादी लेअर मारू शकतात. आणि हे मातीवरच नुसतं सिमेंटचं पाणी टाकल्यासारखं काम दिसत आहे. सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं कुठे दिसत नाही. म्हणजे साहजिकच ही सध्या माती टाकलेली आहे. माती टाकून आता याच्यावर सिमेंटच्या पाण्याचा ते प्लेट लावतील आणि मग बाकीचं काम असू शकतो. अशा प्रकारचं हे काम असू शकतो. खास आपल्यासाठी सतत नवीन नवीन अपडेट्स आपले मराठी या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नये. पण आपल्या नेहमीच या संदर्भात रोड अपडेट्स आपल्या चॅनलवर येत असतात. या बघा सगळ्या गाड्या ज्या रस्त्याचे कामे सुरू त्या रस्त्या कामाचे वापरण्यात येणार आहे.
हे बघा, हे बहुतेक आजच सुरुवात झाली इथे. हळूहळू का होईना सर्व कामाला सुरुवात होणार आणि प्रवास चांगला होणार आहे. पाहू शकता तुम्ही. म्हणजे एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा आपण सतत केला ना, त्या त्या गोष्टीसाठी नक्कीच यश संपादन होऊ शकतं. ही साधी गोष्ट या व्हिडिओवरून लक्षात येऊ शकते, कारण सततचे अपघात, सततच्या नको नको त्या गोष्टी यामुळे तर शेवटी या रस्त्याला, या रस्त्याच्या चांगल्या कामाला सुरुवात झालेली आहे. हे बघा रोड रोलर, ते सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या सुरुवात झालेली आहे. हे बघा, एक छोटी लेअर, त्यानंतर हे सिमेंट कॉन्क्रिटीकरण आज आपल्यासाठी. आपण कवाड या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. भूक लागलेली आहे, एखादा वडापाव खावा आणि मग निघावा. आपल्यासाठी व्हिडिओ बनवते नेहमीच मी सकाळी सात साडेसातला निघतो. आज ते सकाळी साडेसातला निघालोय आणि आता परतीचा प्रवास करत आहे. कवाड वडापाव, हा कवाडचा वडापाव फेमस दुकान. मागे देखील मी इथलाच वडापाव खाल्लेला.
बघा, इथे तर इतका खराब आहे रस्ता की जी इन्कमिंग साईड आहे, इन्कमिंग बाजू इन्कमिंग बाजूनेच आपल्याला आउटगोईंगचा प्रवास करावा लागत आहे. अरे बापरे बाप, आता जास्त दूर नाही ते दिवस की चांगल्या रस्त्याने प्रवास करावा करावा लागा भेटेल म्हणून. तो भयानक अवस्था आहे रस्त्याच्या त्या बाजूला. नाईन फोर डबल झिरो नवीनच गाडी दिसते. लवकरात लवकर रस्ता बनवू दे रे बाबा, लवकरात लवकर बनवू दे. खूपच भयानक अवस्था आहे. अरे घासला घासला घासला. अख्खा मातीचा डोंगर उभा करून ठेवला इथे.
अरे बापरे.